नमस्ते, गणगण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. नवनवीन पारंपरिक आणि देशी विदेशी अशा या रेसिपीज पाहायच्या असतील तर लवकरात लवकर भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला आणि घरच्या घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये आणि झटपट होणाऱ्या आणि कृतीने पण एकदम सोपा असणाऱ्या अशा रेसिपीज मी तुमच्याशी शेअर करते, याचा मला खूप आनंद वाटतो आहे. चला तर मग अशा स्वादिष्ट रुचकर सफारीला तयार आहात ना तुम्ही? चला तर मग त्यासाठी लवकरात लवकर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि इथून पुढच्या सर्व रेसिपीसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण लवकरात लवकर रेसिपीला सुरुवात करूया.
चला तर आज आपण बनवूया श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त गोपाळकाला आणि सुंठ वडा. चला तर मग कसा बनवायचा ते आपण पाहूया. चला तर आज आपण गोपाळकाला करूया. तर त्यासाठी काय काय साहित्य, तुमच्या घरामध्ये जे काही साहित्य अवेलेबल असेल ते थोडं थोडं घ्यायचं आहे आणि त्याचा सगळा एकत्र काला करायचा आहे. आणि रंगीबेरंगी हा काला मुलांना पण बघितलं की खायला खूप आवडेल. तर मी आता हे थोडक्या साहित्यामध्ये तुम्हाला करून दाखवतेय. काय काय घेतलं आहे, या इथे ज्वारीच्या लाह्या घेतल्या आहेत, चुरमुरे घेतले आहेत, पोहे थोडेसे भिजवून घेतले आहेत, 2 चमचे दही, एक हिरवी मिरची चिरून घेतली आहे, थोडीशी वर सजावटीसाठी कोथिंबीर, काकडी चिरून घेतली आहे, डाळिंबाचे दाणे आहेत आणि ही चणा डाळ भिजवून घेतली आहे आणि थोडासा चाट मसाला आपल्याला घ्यायचा आहे. चला तर आपण आता हा गोपाळकाला करायला सुरुवात करूया. तर त्यासाठी काय करायचं आहे, ही भिजवलेली डाळ आहे ती थोडीशी घेते आहे. त्याच्यानंतर ह्या ज्वारीच्या लाह्या आहेत त्या घेते आहे. आमच्या लहानपणी मी आणि माझा भाऊ दोघेही गोपाळकाल्याच्या दिवशी आम्हाला सुट्टी होती शाळेला, तर आईजवळ हट्टच धरून बसलो की आमचे मित्रमैत्रिणी येणार आहेत आणि आम्हाला छोटीशी दहीहंडी करून दे घरात आणि आम्ही ती फोडणार आहे आणि आमच्यासाठी काहीतरी खायला कर. मग आईजवळ खूप हट्ट धरल्यानंतर आईने आम्हाला असं घरात जे साहित्य अवेलेबल होतं ते करून दिलं असं. तर मी तुम्हाला ते करून दाखवते, पहा आवडतंय का. काकडी घेतलीये, आता हे मुरमुरे घेते आहे. त्याच्यानंतर मी हे भिजवलेले पोहे घेत आहे. श्रीकृष्ण लहानपणी आपण कथेमध्ये वगैरे वाचतो ना, तर त्याचे सगळे बाळ गोपाळ मित्र सगळे एकत्र जमायचे, गाई गुरं चरायला एकत्र जमायचे ना रानामध्ये.
तर त्यावेळी सगळे असे खायला घरनं काहीतरी घेऊन यायचे, थोडं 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 असायचं. तर ते सगळे एकत्र गोल बसायचे आणि सगळं साहित्य असं एकत्र करायचे आणि त्याचा काला करायचे ते आणि खायचे. तेव्हापासनं तो गोपाळकाला प्रसिद्ध आहे. हे पहा, आता हे सगळं एकत्र केलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये दही घालूया. आणि चवीसाठी थोडीशी हिरवी मिरची घेतली आहे मी. आता याच्यात इनोव्हेशन, तुम्हाला घरात आणखी काय काय आवडतं तर त्यात आणखी तुम्ही काही काही साखर म्हणा किंवा वरनं तुम्ही अशी तुपाची जिरं घालून फोडणी करून ती घालून खाऊ शकता. आता हे सगळं मिक्स करते आणि आपला एक राहिला आता चाट मसाला, तर तो चाट मसाला पण मी एक चमचाभर घेते. हे पहा, एवढा असा मी सगळं मिक्स करायचं आहे. गोकुळाष्टमीच्या दिवशी हा काला करून तुम्ही पण तुमच्या लहान मुलांना द्या. पौष्टिक, प्रोटीनयुक्त, कॅल्शियमयुक्त सगळे याच्यात कंटेंट्स असतील. मुलं पण आवडीने खातील रंगीबेरंगी हे बघून. त्याच्यावर कोथिंबीरीने सजवूया. आपल्याला आता सुंठवडा करायचा आहे, तर त्यासाठी मी इथे सुंठ पावडर घेतली आहे आणि इथे 1 चमचा गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि ही पिठी साखर आहे. तर आपण काय करूया, आधी हे 1 चमचा गव्हाचं पीठ आहे हे भाजून घेऊया. जर तुम्हाला उपवासाला हा सुंठवडा खायचा असेल तर तुम्ही गव्हाचं पीठ त्याच्यामध्ये टाकू नका, पण गव्हाचं पीठ चांगलं असतं टाकलेलं, कारण सगळं हे मिक्स करून जर खाल्लं रोज पाव पाव चमचा सगळ्यांनी जरी घरातल्यांनी खाल्लं तरी चांगलं असतं हे प्रकृतीला आणि पोटाचे सगळे आजार बरे होतात. तर गव्हाचं पीठ हे माझं भाजून झालेलं आहे, चांगलं खरपूस भाजून घेतलेलं आहे. कलर पहा सगळा चेंज झालाय, तुम्हाला त्यातूनच कळत असेल हे.
आता मी गॅस बंद करते आणि हे आपल्याला आता काय करायचंय, गार करून घ्यायचं आहे. गरम गरम लगेच घालायचं नाहीये त्याच्यामध्ये, नाहीतर काय होईल, गरम याच्यामुळे साखरेला पाणी सुटेल. हे पहा, आता आपण करायला सुरुवात करूया. तर मी काय करते, ही सुंठ पावडर आहे ती मी या चमच्याने अर्धा चमचा घेते. तिखट असते, थोडीशी बेतानीच वापरा. आणि आता त्याच चमच्याने काय करते, 5 चमचे पिठी साखर घेते. 4 ते 5 चमचे घ्या. 5. आणि हे 1 चमचा आपण गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं ते पण टाकून घेऊया. आणि मी ही काजू बदामाची पावडर करून घेतली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घ्या, नाही तर ती स्किप करू शकता. मला याच्यामध्ये आवडते म्हणून मी घेते. मी ही 2 ते 3 चमचे ही पावडर घेणार आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. मी हा सुंठवडा लहानपणापासून खात आली आहे. दर हनुमान जयंती, रामनवमी, श्रीकृष्ण जन्माष्टमी माझी आजी बनवायची. माझ्या आजीनंतर माझी आई या तिन्ही जन्मतिथीला बनवत असे. त्यामुळे मी हे लहानपणापासून खातेली आणि मला हा सुंठवडा भयंकर आवडतो. हा गोकुळाष्टमीसाठी केलेला गोपाळकाला आणि हा सुंठवडा तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. अशाच नवनवीन स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपले खूप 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 धन्यवाद. बाय.